नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की अर्जुन मैफतला फोन लावतो आणि त्याला बोलतो की 22 वर्षापूर्वी पनवेल हायवेजवळ झालेल्या ॲक्सिडेंट कसा झाला होता याचा तुला एक पुरावा देतो, तू ताबडतोब ये, लोकेशन तुझ्या मोबाईलवर पाठवतो. आणि मैफत त्या ठिकाणी जातो ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो. अर्जुन आणि सायली दोघेजण तिथे असतात आणि त्यांचा प्लॅन सुरू होतो. अर्जुन सायलीने एका झाडावर एका व्यक्तीचे फोटोचे बॅनर लावलेले असते आणि ते बॅनर पाहिल्यानंतर मैफतला अतिशय धक्का बसतो व तो घाबरतो आणि त्याला आठवते की 22 वर्षापूर्वी हाच तो व्यक्ती होता ज्याने ॲक्सिडेंट झालेला बघितला होता. आणि मैफत तिथून निघून जातो आणि अर्जुन आणि सायलीला बोलतो की रविराज आणि प्रतिमा आत्याचा अपघात त्याने घडवून आणला त्या व्यक्तीशी मैफत सिकरेचा 100% काही ना काहीतरी संबंध आहे. आणि सायली बोलते की तो संबंध कसा आहे हा आपण शोधून काढणारच. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रविराज आणि प्रतिमाच्या अपघाताशी मैफतचा असलेला संबंध सायली आणि अर्जुन शोधून काढणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.